खुश खबर, खुश खबर, खुश खबर! ग्राहकांसाठी खास उन्हाळी धमाका ऑफर, आधार पे उधार. बजाज फायनान्सच्या सहाय्याने कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये. आमच्याकडे लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, फर्निचर, मेकअप साहित्य होलसेल रेटमध्ये मिळेल, ते पण वीस टक्के डिस्काउंटवर. तसेच कोणत्याही मोबाईल खरेदीवर ऑनलाईन रेटपेक्षा पाचशे रुपये discount. Mobile, T V, fridge exchange offer उपलब्ध व त्यावरती तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. जुने मोबाईल घेऊन या, नवीन मोबाईल घेऊन जा. कोणताही मोबाईल खरेदी करा, त्यावरती एक हजार नऊशे नव्याण्णवचा ब्लूटूथ हेडफोन फ्री. चला तर मग आजच खरेदी करा नासिर इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल शॉपी फर्निचर सलगरेमध्ये.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन STAR NEWS.
सिद्धेवाडीचे माजी सरपंच आणि प्रगतशील शेतकरी रामचंद्र वाघमोडे यांनी शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करत मिरज पूर्व भागात भोसे फाटा येथील शेतीमध्ये मोठा विक्रम केला आहे. शिमला मिरचीची लागवड करत एक हेक्टरमध्ये पन्नास लाखाचे उत्पादन वाघमोडे बंधूंनी केले आहे. बेभरवशाचा निसर्ग यावर मात करत प्रचंड मेहनत घेऊन शेतीतील अभ्यास करून हे उत्पन्न मिळवले आहे, असे वाघमोडे सेव्हन स्टारशी बोलताना म्हणाले. साधारणपणे मिरज पूर्व भागात शिमला मिरचीची लागवड जूनमध्ये केली जाते, मात्र वाघमोडे यांनी हा प्रयोग नोव्हेंबरमध्ये लागवड करत केला. वाघमोडे कुटुंब शेतीमध्ये प्रचंड मेहनत घेते आणि याच जोरावर त्यांनी उत्पादन घेतले आहे. त्यांच्या शेतीमुळे परिसरातील बेरोजगारांना रोजगार मिळाला आहे व नवीन शेतकऱ्यांनाही शेती अभ्यासपूर्ण पद्धतीने करण्याची प्रेरणा मिळाली आहे. कोणतेही काम करत असताना प्रामाणिकपणे मेहनत घेतली व कामावर निष्ठा ठेवली तर कोणतेही काम सहज साध्य होते, हे त्यांच्या उदाहरणावरून कळते. शेती हा व्यवसाय अभ्यास करून करावा तर यश नक्कीच मिळेल, असे वाघमोडे म्हणाले. पाहूया त्यांच्या यशाचे रहस्य.
नमस्कार, माझं नाव सतीश रामचंद्र वाघमोडे. आपली भोसे फाटा येथे ह्या ठिकाणी दोन एक अडीच एकरामध्ये ढोबळी मिरची प्रोफेसरी व्हरायटी लावलेली आहे. व्हरायटी आपण चांगल्या पद्धतीनं उत्पन्न घेतलं आहे. आत्ता आपलं एकशे सत्तर टन अडीच एकरामध्ये उत्पन्न निघलेलं आहे. अजून चार तोडे आपल्याला अपेक्षित आहेत. सरासरी आत्तापर्यंत आपले पन्नास लाख रुपये झालेले आहेत. पन्नास ते बावन्न लाख रुपये आत्तापर्यंत आपलं उत्पन्न निघालं आहे. इथून पुढेही आपल्याला वीस एक लाख रुपये उत्पन्नाची अपेक्षित आहे. सध्या आपला प्लॉट अतिशय सुंदर पद्धतीने आपण मेंटेन केलेला आहे. त्यासाठी आपण कीड रोगीसाठी इन्सेक्ट इन्सेक्ट साठी चिकट ट्रॅप लावलेले आहेत. परत सो सोलर ट्रॅप लावले आहेत. चारी बाजूने आपण इन्सेक्ट नेटचं क प्लॉटला लावून घेतलेलं आहे. आणि रोगराई फर्टिगेशन एक आठ दिवस आपण ख ड्रीप वाटे खतं देतो. स्प्रे एस टीपणे आपण एक आठ दिवस औषधाचा, कीटकनाशकाचा, बुरशीनाशकाचा स्प्रे घेतो रोगावर.
आम्ही अतिशय चिकाटीने हा प्लॉट उभा केलेला आहे आणि त्याचा आम्हाला म्हणजे आमच्या कष्टाचं सोनं झालं आहे. मी सर्व शेतकऱ्यांना, युवा शेतकऱ्यांना हीच विनंती करेन की तुम्ही चांगल्या पद्धतीने चिकाटीने जर शेती केली तर शेतीसारखा पैसा कशात नाही. शेतीमध्ये अतिशय आपण दहा तास काम करून, कष्ट करून चांगलं जीवन जगू शकतो, आपलं जीवन समृद्ध करू शकतो. धन्यवाद.
Sunil Patil, seven star news, Miraj.